महायुती सरकारमधील कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कोणत्याही योजनेत दोन पाच टक्के भ्रष्टाचार होतोच असे वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. यानंतर आता जलसंपदामंत्री radhakrishna vikhe patil यांनी अप्रत्यक्षपणे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांची पाठराखण केली आहे. वाळूचे ट्रक, खडी, क्रशरच्या गाड्या चालू द्या, त्यांना पकडू नका, काही फरक पडत नाही, सगळी आपलीच लोक आहेत असं विधान vikhe patil यांनी केलंय. सोलापूर जिल्ह्यात एका कार्यक्रमात बोलताना vikhe patil यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय. दोन हजार बावीस ते चोवीस या काळात ते महसूल मंत्री होते. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद त्यांच्याकडे होते. याचा संदर्भ देऊन vikhe patil म्हणाले,
वाळूचे ट्रक पकडले, याचे ट्रक पकडले, ते ऐकावं लागतं आपल्याला. आपला जिल्हा प्रसिद्ध त्यासाठी मला माहिती आहे ना. वाळूचे ट्रक आहेत, क्रशरच्या गाड्या आहेत, म्हणजे सोलापूर फार प्रसिद्ध आहे. मला फार मोठी गावात येतात ते कुमार, म्हणजे कुमार आशीर्वाद जरी असले तरी शेवटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जरा थोडंसं, होते गाड्या चालू द्या, काही फरक पडत नाही. ते आपले लोक आहे सगळे. हा? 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 हा.
vikhe patil यांच्या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटले. विरोधी पक्षांनी टीकेची झोड उठवली. त्यानंतर vikhe patil यांनी सारवासारव केली. सर्वच गोष्टी गांभीर्याने घेऊ नका, काही गोष्टी आपण गमतीने बोललो, तसेच नदीतून वाळू काढण्यास आपला कायम विरोध आहे असे vikhe patil म्हणाले.